संक्रांतीला आपण मैत्रिणीकडे हळदी कुंकवासाठी जातो आणि तेव्हा तिच्या ताटातील छान गोल गरगरीत लाडू पाहून आपल्याला प्रश्न पडतो, एवढे छान लाडू कसे बरे बनवले असतील? खातानाही क्रिस्पी, अजिबात चिवटही लागत नव्हते आणि मी जर बनवले तर कधी ते वळतही नाही, कधी कधी चिवटही होतात, सहज खाताही येत नाही. तर मैत्रिणींनो, आता याची काळजी करू नका. मी आज तुम्हाला चिवट न होणारे खुसखुशीत क्रिस्पी गोल होणारे सहज बनवता येतील आणि हाताला चटके न बसता tilache ladoo कसे बनवायचे हे दाखवणार आहे. तर यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. सगळ्यात अगोदर आपण एक कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. त्यात हे पाव किलो म्हणजे एक वाटी सफेद तीळ घेतले आहे. हे पॉलिश केलेले तीळ आहेत, तुम्ही कोणतेही तीळ वापरू शकता. पाच ते सहा मिनिट आपण हे तीळ लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत. यामुळे यातले मॉइश्चरायझर हे निघून जाईल व तीळ कुरकुरीत होतील. लाडू खाताना आपला लाडू हा छान असा कुरकुरीत लागणार आहे त्यामुळे, आणि याची लाडूची शेल्फ लाईफसुद्धा वाढणार आहे. तिळाचा तडतड आवाज आला म्हणजे तीळ भाजले आहेत. आता हे काढून घेतले. त्याच कढईमध्ये एक चमचाभर मी तूप टाकून घेतले आहे आणि एक वाटी मी हा गूळ घेतला आहे. वजनीप्रमाणे म्हणाल तर हा दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो गूळ घेतला आहे. जेवढे आपण तीळ घेतले आहेत तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर आता यामध्ये मी दोन टेबलस्पून एवढे पाणी टाकून घेतले आहे. पाणी टाकल्यामुळे गूळ पातळ होण्याची प्रोसेस ही पटकन होते, गूळ पटकन मेल्ट होतो. हे बघा, गुळाचा कलर आता बघा कसा चेंज व्हायला लागला आहे, त्याला बबल्स यायला लागले आहे. ही प्रोसेस करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने हे सतत मिश्रण हलवत राहायचं आहे. आता ह्याचा पाक तयार होण्यास सुरुवात झाली आहे. अशा पद्धतीने बघा गुळाचा कलर बदली झाला, आता पाक बनायला सुरुवातही झाली आहे. आता तो चेक कसा करायचा, तर चेक करण्यासाठी आपण काय करणार आहोत, एका वाटीमध्ये थोडेसे पाणी घेतले आहे, त्यात हे गुळाचे मिश्रण थोडेसे टाकून पाहूया. याचा जर गोळा तयार झाला म्हणजे पाक हा तयार झाला. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. परफेक्ट असा आपला पाक तयार झाला आहे. आता भाजून ठेवलेले तीळ यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता ह्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे बारीक करून घेतले आहे मिक्सरला, हे सुद्धा मी भाजून घेतले होते, ते अर्धा वाटी आहे, हे यामध्ये मी टाकून घेतले आहे. आता ही प्रोसेससुद्धा आपल्याला पटापट करायची आहे, नाहीतर काय होणार, तर गुळाचा पाक असतो ना तो कडक होणार आणि आपलं हे मिश्रणसुद्धा कडक होण्याची शक्यता आहे. तर पटापट आपण हे मिक्स करून घेऊ.
हे मिश्रण हलवताना व्यवस्थित खालून व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं, खाली अजिबात लागून नाही द्यायचं आहे. छान असं आपलं मिश्रण झालं आहे. एक चमचाभर मी वेलची पावडर यामध्ये फ्लेवरसाठी टाकली आहे. पटकन गरम गरम असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. तर हाताला मी थोडंसं पाणी लावून घेतलं आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मिश्रण घेतलं आहे. हाताला जर आपण पाणी लावलं तर आपल्याला चटका लागत नाही आहे. आणि हे करत असताना आपल्या घरातले जेवढे कोणी मंडळी असतील त्यांना पटकन हे लाडू बनवायला बोलवायचं आहे, म्हणजे मिश्रण गरम असताना पटापट लाडू हे वळले जातील. छान असा लाडू तयार झाला आहे आणि लाडू खायला भेटणार म्हणून घरातले सगळे मंडळी छोटे मोठे लाडू बनवायला नक्की येतील. चला तर हा लाडूचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि लाडूचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही रेसिपी आजची तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमचा एक लाईक आणि तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपले सगळे लाडू बनवून झाले आहेत. पाहूया आपण लाडू कसा झाला आहे. छान असा आपला लाडू तयार झाला आहे.